माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सध्या दोन गंभीर प्रकरणामुळे अडचणीत आलेले आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचा आणि दिगंबर आगवणे कुटुंबाला कथितरित्या झालेल्या त्रासाचा समावेश आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये राजकीय दबाव आणि सत्तेच्या गैरवापराचं अत्यंत गंभीर आरोप त्यांच्यावर झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेऊन या आरोपांना धार आणली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. हे प्रकरण केवळ आत्महत्येपुरतं मर्यादित न राहता डॉक्टर मुंडे यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमुळे याला गंभीर राजकीय वळण लागलंय. या नोटमध्ये बलात्कार, राजकीय दबाव आणि चुकीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यासाठी दबाव आणल्याचे धक्कादायक आरोप करण्यात आलेले होते. या संपूर्ण प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव मात्र अप्रत्यक्षपणे जोडलं गेलं असून राजकीय दबावामुळेच डॉक्टर मुंडे यांना त्रास दिला गेला असा आरोप त्यांच्या विरोधकांनी केला आहे. दुसरं महत्त्वाचं प्रकरण म्हणजे दिगंबर आगवणे कुटुंबाला कथितरित्या झालेल्या त्रासाचं आहे. आगवणे कुटुंबाने थेट निंबाळकर यांच्यावर सत्ता आणि पदाचा गैरवापर करून त्रास दिल्याचे गंभीर आरोप केले आहेत. कुटुंबातील सदस्यांनी सांगितलं की त्यांच्यावर मोक्कासारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. दिगंबर आगवणे यांच्या पत्नी जयश्री आगवणे यांनी पत्रकार परिषदेत भावनिक होऊन सांगितलं की जो त्रास डॉक्टर संपदा मुंडे यांना झाला त्याच त्रासातून त्यांचं कुटुंब मागील 2 वर्षांपासून जात आहे. या त्रासाला कंटाळूनच कुटुंबातील 2 मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता. मात्र सुदैवाने वेळेवर उपचार मिळाल्याने त्यांचे प्राण बचावलेले होते. माजी खासदारांनी आपल्या सत्ता आणि पदाचा गैरवापर करून त्यांची मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले असा स्पष्ट आरोप पीडित कुटुंबाने केलेला आहे. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी या दोन्ही प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर अत्यंत थेट आणि गंभीर आरोप करत राजकीय वातावरण तापवले. त्यांनी पीडित आगवणे कुटुंबाला माध्यमांसमोर आणून त्यांच्यावरील अन्यायाला वाचा फोडली. या आरोपांना ठोस पुरावे जोडल्याचा दावा करत अंधारे यांनी निंबाळकर यांना ओपन चॅलेंज दिलंय. त्यांच्या या प्रहारामुळे भाजपचे माजी खासदार निंबाळकर यांच्यावर दबाव वाढलाय.
आणि हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या केंद्रस्थानी आलंय. या सर्व आरोपांवर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली असून हे सर्व आरोप खोटे आणि राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यासोबतच त्यांनी सुषमा अंधारे यांच्यावर 50 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा ठोकण्याची नोटीस देखील पाठवली आहे. त्यांच्या कायदेशीर सल्लागारांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरील हे आरोप अत्यंत गंभीर असून त्यांनी महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठं वादळ निर्माण केलंय. सत्तापदाचा कथित गैरवापर आणि सामान्य नागरिकांना आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याच्या आरोपांमुळे या दोन्ही प्रकरणाचे भविष्य पोलीस तपास आणि न्यायव्यवस्थेवर अवलंबून आहे. डॉक्टर मुंडे यांच्या सुसाईड नोट आणि आगवणे कुटुंबाच्या दाव्यांची सखोल व निष्पक्ष चौकशी होणं तसेच पीडितांना न्याय मिळणं हे या प्रकरणातील सर्वात मोठं आव्हान आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.